नगर अर्बन मल्टीस्टेट शेड्यूल बँकेचा बँकिंग परवाना रिझर्व्ह बँक ऑफ India च्या आदेशानुसार रद्द करण्यात आला. यानंतर सध्या बँकर सहकार विभागाने प्रशासक म्हणून गणेश गायकवाड यांची नियुक्ती केली आहे. त्यांनी थकीत कर्ज वसुलीसाठी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. बँकेत अनेक ठेवीदार खातेदारांचे पैसे अडकलेले आहेत. ठेवी परत मिळवण्यासाठी विविध पातळ्यांवर पाठपुरावा केला जात असून या दरम्यान सर्व ठेवीदार खातेदारांनी आपापल्या शाखेत जाऊन केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. यासाठी स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो तसेच बँकेने मागितलेली कागदपत्रे जमा करून केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन बँकेचे जागृत सभासद राजेंद्र चोपडा यांनी केले आहे. नगर अर्बन बँकेचा बँकिंग परवाना रद्द झाल्याने अनेक ठेवीदार खातेदार त्यांच्या हक्काच्या ठेवी परत मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार सर्व खातेदार ठेवीदारांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. ज्या खात्यांवरील केवायसी अपूर्ण असेल त्या खात्यांमधील रक्कम परत मिळण्यास अडचणी निर्माण होतील. त्यामुळे संबंधितांनी आपले खाते असलेल्या शाखेत जाऊन आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन चोपडा यांनी केले आहे. या संदर्भात राजेंद्र चोपडा यांनी अधिक माहिती दिली.
मी राजेंद्र चोपडा, नगर अर्बन मल्टीस्टेट शेड्यूल बँकेचा सभासद आहे व एक जागरूक सभासद या नात्याने या बँकेकडे नेहमी चुकीच्या व भ्रष्ट प्रवृत्तीच्या कामाव्यतिरिक्त जे कामकाज चुकीचे चाललेले आहेत त्याबाबत नेहमी लेखी स्वरूपात आवाज उठवलेला आहेत. वर्तमानपत्रामध्ये, media मध्ये आवाज उठवलेला आहेत व बेकायदेशीर कामकाजाच्या विरुद्ध ते भ्रष्ट संचालक मंडळ व भ्रष्ट अधिकारी ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्याबद्दल आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडं, सहकार खात्याकडं, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हचे जे संचालक आहेत दिल्लीला त्यांच्याकडे, तसेच श्री अमित शहाजी, श्री नरेंद्रजी मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान सर्वांकडे आवाहन केलेले आहेत, लेखी पत्राद्वारे तक्रार दिलेल्या आहेत. 4 ऑक्टोबर 2023ला नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे लायसन्स रद्द झालेले आहेत. परंतु सदरच्या बँकेमध्ये जवळजवळ 350 कोटी रुपये थकबाकीपेक्षा आपल्याला असं म्हणावं लागेल की लोकांचे, गोरगरिबांचे पैसे या बँकेमध्ये अडकलेले आहेत. खात्यामध्ये पैसे अडकलेले आहेत, ठेव पावत्यामध्ये पैसे अडकलेले आहेत. बँकेवर सहकार खात्याचे मल्टीस्टेटचे संचालक श्री विजयकुमार साहेब यांच्या कार्यालयातून श्री गणेशजी गायकवाड यांची नेमणूक लिक्विडेटर म्हणजेच व्यावसायिक म्हणून यांची झालेली आहे. त्या अधिकाऱ्यांची पैसे देवाची मानसिकता आहे. त्यांच्याशी समक्ष चर्चा केली असता असे लक्षात आले की बँकेमध्ये ज्या लोकांचे पैसे अडकलेले आहेत ते खात्यामध्ये असो किंवा ठेवपावतीमध्ये असो, अनेक अनेक लोकांचे केवायसी नॉर्म्स हे रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे पूर्ण करायला पाहिजेत, ते झालेले नाहीत.
आपण प्रत्येक खातेदार व ठेवीदार यांना मी याद्वारे आज विनंती करतो, नम्र आवाहन करतो की आपण बँकेमध्ये जाऊन आपले आधार कार्ड, आपले पॅन कार्ड, आपले पासपोर्ट साईजचे फोटो व बँकेचे इतर कागदपत्र यांची पूर्तता करून द्यावी. बँकेच्या इतर शाखामध्ये अहमदनगर सोडून ज्या ज्या ठिकाणी लोकांचे पैसे अडकलेले असतील त्या ठिकाणी ह्या सर्व खात्यातील पैसे अडकलेल्या लोकांनी किंवा ठेवीमध्ये अडकलेल्या लोकांनी जाऊन त्यांना भेटावे व ह्या कागदपत्राची पूर्तता करावी. त्या पूर्तता न केल्यास आपले पैसे परत मिळण्यास अडचणी निर्माण होतील याची जाणीव करून देण्यासाठी सदरची माहिती मी आपणापर्यंत पाठवित आहे. त्याचप्रमाणे माननीय श्री कमलाकरजी जाधव साहेब, आर्थिक गुन्हे शाखा, Ahmednagar SP office, police अधीक्षक कार्यालय अहमदनगर यांच्याकडे सदर बँकेच्या संदर्भामध्ये फॉरेन्सिक ऑडिटचा रिपोर्ट आलेला आहे. फॉरेन्सिक ऑडिटर साहेबांनी त्यांचा रिपोर्ट दिलेला आहे. रिपोर्ट देऊन जवळजवळ 20-21 दिवस होऊन गेलेले आहेत. आलेल्या रिपोर्टचा ते खाते अभ्यास करीत आहेत. मी तर व इतर अनेक लोक त्यांच्याकडे जाऊन त्या रिपोर्टप्रमाणे आपण पाठपुरावा करून तपास करून ज्या लोकांनी भ्रष्ट कारभार केलेला आहे, बँक बुडवण्यास कामकाज केलेलं आहे व त्यांच्या ह्या प्रवृत्तीच्या विरुद्ध कायदेशीर मार्गाने आपण कारवाई करावी म्हणून आमचा पाठपुरावा चालूच आहे. पण आपणही त्यासाठी त्या अधिकाऱ्यांकडे जाऊन, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे जाऊन आपला तोंडी व लेखी पाठपुरावा करावा, जेणेकरून बँकेची वसुलीसुद्धा व्हायला मदत होईल व ज्या ज्या लोकांनी यामध्ये गैरकारभार, बेकायदेशीर कारभार, बँकेच्या नियमाविरुद्ध कामकाज व कर्ज वाटप केलेले आहेत त्यांच्यावर कारवाई होण्यास मदत होईल, एवढी नम्र विनंती आपल्या सर्वांना मी करीत आहे. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.